विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आपलं नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी T C S I B P S पॅटर्ननुसार जी के जी एसचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेणार आहोत. लेक्चरची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शनमधल्या Telegram चॅनलला भेटेल. तर जास्त वेळ न लावता प्रश्नाला सुरुवात करूयात. खालीलपैकी कोणती विधाने उष्णकटिबंधीय सदाहरित वनांबद्दल सत्य आहेत? तर याचं उत्तर आहे तीत अल्प कोरड्या हंगामात दोनशे सेंटीमीटरपेक्षा जास्त पाऊस असलेल्या भागात सर्वोत्तमपणे वाढतात. रक्तकांचन, एबोनी, महोगनी, रोजवूड, रबर आणि सिकोना ही या जंगलातील व्यावसायिकदृष्ट्या महत्त्वाची असलेली काही झाडे आहेत. तर याचं उत्तर दोन आणि तीन आहे. समोरचा प्रश्न, मुंबईजवळील तारापूर अणुऊर्जा केंद्र कधी कार्यान्वित झाले? तर याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तर. फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये दक्षिण आफ्रिकेत झालेल्या टी ट्वेंटी महिला विश्वचषक स्पर्धेत भारताने कोणत्या संघाविरुद्ध उपांत्य फेरीचा सामना खेळला? त्याचं उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. समोरचा प्रश्न, I I T मद्रासने विकसित केलेल्या स्वदेशी मोबाईल ऑपरेटिंग प्रणालीचे नाव निवडा. तर याचं उत्तर आहे भारा ओ एस. समोरचा प्रश्न, दोन हजार तेवीसमध्ये खालीलपैकी कोणाला Laureus Sportsman of the Year पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर याचं उत्तर आहे लिओनेल मेस्सी. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वात कमी आहे? तर याचं उत्तर आहे नंदुरबार. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या दोन हजार बावीसच्या अहवालानुसार दोन हजार एकवीसमध्ये खालीलपैकी कोणत्या राज्यात मानवी तस्करीची सर्वाधिक प्रकरणे घडली होती? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. समोरचा प्रश्न, खालीलपैकी काय वनस्पती पेशीच्या पेशीद्रव्यात नसते? तर याचं उत्तर आहे केंद्रक. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस हा भारतातील सर्वात लहान राष्ट्रीय महामार्ग आहे. राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस कोणत्या राज्यात आहे? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. समोरचा प्रश्न, बायोगॅसमध्ये खालीलपैकी कोणता वायू सर्वाधिक प्रमाणात अस्तित्वात असतो? तर याचं उत्तर आहे मिथेन. समोरचा प्रश्न, मे दोन हजार बावीस सॉरी मे दोन हजार तेवीसमध्ये आपले पहिले उड्डाण यशस्वीरित्या पूर्ण करणाऱ्या भारतातील पहिल्या एअरबसचे नाव सांगा. तर याचं उत्तर आहे सी ट्वेंट सु सी टू नाईन फाय. समोरचा प्रश्न, राष्ट्रस्तरीय सुकाणू समितीने N N L S C मे दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या निर्णयानुसार भारताची केंद्रीय क्षेत्रातील जलसंधारण योजना अटल भूजल योजना अटल जल ही दोन हजार पंचवीसमधील तिच्या मूळ समाप्ती तारखेनंतर आणखी किती वर्ष सुरू राहील? तर याचं उत्तर आहे दोन वर्ष. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार खालील राज्यांना त्यांच्या साक्षरता दरानुसार क्रमवार मांडा. तर याचं उत्तर आहे बिहार, पंजाब, सिक्कीम. समोरचा प्रश्न, एक मे दोन हजार तेवीस रोजी खालीलपैकी कोणी अंदमान आणि Nicobar command C I N C A एनचे सतरावे कमांडर इन चीफ म्हणून पदभार स्वीकारला? तर याचं उत्तर आहे साजू बालकृष्णन. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता हा पेशीच्या आतील जेलसारखा द्रव्य असतो आणि तो रासायनिक अभिक्रियेसाठी माध्यम पुरवतो? तर याचं उत्तर आहे पेशीद्रव्य. समोरचा प्रश्न, तिबेटमध्ये खालीलपैकी कोणती नदी सिंगी खंबान किंवा सिंहांचे मुख्य म्हणून ओळखली जाते? तर याचं उत्तर आहे सिंधू. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा एक सात दोन हजार पंचवीसपासून आठ सात दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट पाचशे प्रश्न आहेत. त्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीस फक्त एकोणपन्नास रुपये ठेवले आहे. तुम्हाला जर ही पी डी एफ पाहिजे असेल तर क्यू आरवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram I डीला पाठवा. तशी ही पी डी एफ खूप महत्त्वाची आहे आणि कामीही पडेल. मे दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार गुजरातचे राज्यपाल कोण आहेत? तर याचं उत्तर आहे आचार्य देवव्रत. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता जीवाणू हा अन्न विषबाधा होण्याचे सर्वात सामान्य कारण आहे? तर याचं उत्तर आहे क्लोस्ट्रिडियम परफ्रिंजन्स. समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हे उत्तर प्रदेश नंतरचे दुसरे सर्वाधिक लोकसंख्येचे राज्य म्हणून घोषित केले गेले. तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. समोरचा प्रश्न, पश्चिम किनाऱ्याच्या उत्तरेकडील भागाला दिलेले नाव काय आहे? तर याचं उत्तर आहे कोकण किनारा. समोरचा प्रश्न, एप्रिल दोन हजार तेवीसपर्यंतच्या माहितीनुसार फ्रान्समधील ओरियन व्यायामात I A F संघासोबत भाग घेणारी आणि राफेल लढाऊ विमान उडवणारी पहिली स्त्री वैमानिक कोण आहे? तर याचं उत्तर आहे शिवांगी सिंह. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या नेत्याने अठरा सत्तावन्नच्या उठावाचे औरंगाबादमधून नेतृत्व होते? तर याचं उत्तर आहे मीर फिदा अली. समोरचा प्रश्न, यंग बंगाल मुवमेंटशी संबंधित असलेले हेनरी लुई व्हिव्हियन डेरोझिओ हे पेशाने हे होते. तर याचं उत्तर आहे शिक्षक. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या टेकड्या या महाराष्ट्राच्या उत्तर भागात आहेत? तर याचं उत्तर आहे गाविलगड टेकड्या. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या किल्ल्यातील संरक्षित स्मारक असलेल्या नया किला परिसराचा वापर करण्यावरून मार्च दोन हजार तेवीसमध्ये भारतीय पुरातत्व सर्वेक्षण ए एस आय विभाग आणि Hyderabad golf club H G C यामध्ये वाद झाले आहेत? तर याचा उत्तर आहे गोवळकोंडा किल्ला. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी ही कृष्णा नदीची महाराष्ट्रातली उपनदी नाही? तर याचं उत्तर आहे इंद्रावती. समोरचा प्रश्न, खालील स्वातंत्र्य सैनिकांपैकी कोणी स्वदेशी चळवळीचे नेतृत्व केले आणि ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार टाकून सरकारी सॉरी सहकारी भांडारांची स्थापना केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला ब्रिटिश वस्तूंच्या शेकोट्या पेटवण्यास उद्युक्त केले? याचं उत्तर आहे बाळ गंगाधर टिळक. समोरचा प्रश्न, राष्ट्रीय वन धोरण एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये नमूद केल्यानुसार महाराष्ट्राचे किती क्षेत्र वनाच्छादित असावे? तर याचं उत्तर आहे एक तृतीयांश. समोरचा प्रश्न, महा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचा साक्षरता दर सर्वाधिक आहे? तर याचं उत्तर आहे मुंबई उपनगर. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात नागरिकांची मूलभूत कर्तव्ये नमूद केली आहेत? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद एकावन्न ए. समोरचा प्रश्न, खाली सामासिक शब्दांचे विग्रह आहेत, त्यातील चुकीचा शोधा. तर याचं उत्तर आहे अनंत आहे अंत ज्याला तो. धन्यवाद मित्रांनो.